महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी उपस्थित पंतप्रधाना प्रिन्सिपल पाटील सर तसेच जे सामाजिक उपक्रमात नेहमीच अग्रसर असतात असे अजय तिवारीसर सर फले सर तसेच पेंटलाई सर, सर तसेच ओनली आपली बौद्देशीय संस्था आणि त्यांची टीम की जे अनेक वेळा सामाजिक उपक्रम राबवत असतात तसेच या संस्थेचे जे ज्याखाळी मामा आहेत त्यांच्या प्रेरणे सर्व या ठिकाणी उपस्थित आहे तर जी ओनली बहुद्देशीय संस्था आहे समाजसेवा बौद्देशी संस्था आहे त्याच्या सामाजिक उपक्रमांचा मी साक्षीदार राहिलेलो आहे की आत्ताच स्कूल बदलणाऱ्यांनी की जे पूर्ण पाच वर्षाचा लेखाजोखा मांडलेला होता त्या अनेक कार्यक्रमांचा सा, अनेक सामाजिक उपक्रमांचा सा, मी एक ते दीड वर्षामध्ये साक्षीदार दी राहिलेलो आहे सोनारीचा <laughs> कार्यक्रम असेल पाणी वाटपाचा ते आम्ही संपर्क करून देण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस तसेच गोमातेला जे असेल रक्तदान शिबिर असेल वृक्ष लागवड असेल महिला दिनाचे कार्यक्रम असतील कारण की कायमच आम्ही नेहमी स्टेटसला पाहत असतो याच पद्धतीने आज पण मी काल मला फोन आला सरांचा की आपल्याला महापुरुषांच्या पुस्तकाचं वाटप करायचं तर मी कोणतंही पि न करता कारण की आता मी व्हायला आहे की मनुष्य पण पण त्यांच्या आग्रहापुढे की त्यांनी जो आम्ही तिथं जर गेलो असतो जो, जो संपर्क तुटला पण त्यांनी आमच्याकडून कोणत्याही प्रकारची नाळ तुटून दिली नाही काय नियमित आमच्या संपर्कात असतात तर आज आपण डॉक्टर विश्वर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती पूर्ण विश्वामध्ये भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येक गल्लोगल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुद्धा आपण अत्यंत उत्साह साजरी करत आहोत आज जे महापुरुषांचे अडुसष्ट पुस्तकांचे आपण वाटप करतोय त्याच्या मागे खरंच महापुरुषांचे विचार हे प्रेरणादायी आहेत ते एक आपल्याला जे जहाज असतंय बघा समुद्रामध्ये आणि त्या जहाजाला एक दिशा दाखवण्याचं काम दीपस्तंभ करत असतो लाईट हाऊसमधून आपण त्याला इंग्लिशमधून तर ते अंधारात भरकटलेलं असतं किंवा कुठंतरी वादळ आलेलं असतं किंवा कुठंतरी बर्फ जे असतं छाटत असतं प्रदेश त्याच्यामध्ये ते त्याला दिशा दाखवायचं काम करतं त्याचप्रकारे हे जे महापुरुषांचे विचार आहेत आपल्याला ते विचार अत्यंत प्रेरणादायी आहे उत्साहवर्धक आहेत आणि ते आपल्याला दिशा दाखवत असतात जे महापुरुष आहेत त्याचे जे विचार आहेत ते आपल्या आयुष्याचा पूर्ण नाकाशाबद बदलून पा टाकतात आपण जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास जर केला असेल त्याच्यामध्ये वीस ते चाळीस मार्काला वेट दिलेलं होतं समाजसुधारकांना आज जे समाजसुधारक आहे त्याच्यामध्ये झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील महा डॉक्टर महात्मा ज्योतिबा फुले असतील त्याचप्रमाणे वेगवेगळे जे आहेत जे महापुरुष होऊन गेले तर त्यांचे विचार प्रत्येक व्यक्तीकडे पोहोचायला पाहिजे आज जर आपण पाहिलं तर एकदम डिजिटल युग झालं आणि चॅट जी आलं आले तर त्याने तर पूर्णच बदलून गेलं तुम्हाला काय करायचं आहे हे जर त्याला सांगितलं तर ते दोन मिनटं तुम्हाला रूपरेषा ठरवून देतं आणि त्याप्रमाणे तुम्ही कृती करत राहतो त्याच वेळेस आपण काय झालं की ह्या ज्या पुस्तकापासून या ग्रंथापासून आपण लांब चाललेलो आहोत तर बघा ग्रंथालय जर असलं आपली तर तर सगळे पुस्तकं आडगळीला पडलेली येतं ते वर्षातून आपण घरात जरी पुस्तकं आणले चार तर ते पुस्तकं आणतोय आपण तर ते अशाच आडगळीला पडलेले आहेत त्याच्यामध्ये अनेक महापुरुष आहेत त्यांचे प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत आता जर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जर विचार पाहिले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली भारताची राज्यघटना लिहिली त्याच्यानंतर त्यांनी इंग्लंडला जाऊन शिक्षण घेतलं आज जर आपण त्यांचा इतिहास पाहिला तर त्यांचा जो आठ वर्षाचा अभ्यासक्रम होता तो त्यांनी फक्त दोन वर्ष अकरा महिने दोन वर्ष तीन महिने आणि अकरा दिवसामध्ये पूर्ण केला आज